नमस्कार, मी गोरख प्रधान, आरोग्य सल्लागार म्हणून आम्ही काम करतो स्वस्थ भारत अभियानामार्फत. तर सरांना आम्ही 3 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं बाळासाहेब आहिरे सरांच्या मार्फत. तर त्या सरांना कशा प्रकारे रिझल्ट आलाय ते आपण सरांच्याच मुखातून ऐकूयात. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव काय?
बेकाजी गावानी.
भिकाजी गावाने. गाव कुठं राहताय तुम्ही?
पिंपळगावला.
पिंपळगाव, उस्मानाबाद जिल्हा.
हो.
ओके. तुम्हाला हे कसं पहिलं काय त्रास होता तुम्हाला ते दोन?
पहिला म्हणजे लय पोटाचा त्रास होत होता, असं बसू वाटत नव्हतं.
बर बर
सारखं पडूनच राहायचं होतं. मग ही औषध चालू केल्यानंतर मग एक महिनाभर तरी फरक पडला नव्हता.
अच्छा अच्छा एक महिना तुम्हाला.
दोन बाटल्या ओढूस तर.
Okay okay.
आणि तिसऱ्या बाटलीला मी म्हणलं आता मला धोतर नेसता येत आहे, उभं राहायचं आहे, बसता येत आहे.
बसता येते, मांडी पण घालता येत नव्हती तुम्हाला.
हो.
ओके ओके वजन वाढलं होतं, धाप लागायची.
वजन वाढत, लय धाप लागत होते.
बरं, मग आता तुम्हाला कशा प्रकारे रिझल्ट आला, कसं वाटतं आता हे बॉटल घेतल्यापासून?
आता बरं वाटतंय काय.
अच्छा अच्छा चांगला रिझल्ट आला तुम्हाला.
हो.
बरं बरं मग तुम्ही काय म्हणताल, हे लोकांनी घेतलं पाहिजे का? तुम्हाला काय वाटतंय, प्रत्येकाने घेतलं पाहिजे का?
घेतलं पाहिजे, फायद्याचं आहे.
हां, Okay okay.
पण काय काय माणसाला अनुभव येत नाही तर ते म्हणतात "ना, काय करायचं त्याचं?"
अच्छा, काय खरं, बरोबर बरोबर.
असे लोक बोलतात.
ओके ओके मग तुम्हाला किती टक्के रिझल्ट पडला असं म्हणताल तुम्ही?
हो.
किती 100 टक्क्यामध्ये किती टक्के रिझल्ट पडला तुम्हाला?
लय 80-90 पर्यंत गेल्यावर गेला.
ओके ओके 90% रिझल्ट पडलाय.
हो. हो.
ओके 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 धन्यवाद सर.